जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam Wardha. मित्रांनो, मी आज आपणास अखजी या सणाविषयी माहिती देणार आहे. गोंडियन मायथॉलॉजीनुसार त्याला आखा तीज म्हणतात आणि हा सण चैत्र अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की मकर संक्रांतीपासून तर महाशिवरात्रीपर्यंत प्रत्येक दिवस तीळ या कडधान्याच्या साईजप्रमाणे वाढत जातो. त्याच पद्धतीने महाशिवरात्रीच्या म्हणजे माघ अमावस्येच्या दोन दिवस अगोदरपासून तर मांड अमावस्यापर्यंत हा प्रत्येक दिवस हा शिवरा या एक फूट लांबीच्या अंतराने वाढत जातो. मित्रांनो, शिवरा म्हणजे बैलबंडीला बैल झोपण्यासाठी जे साधन वापरले जाते त्याला शिवरा म्हणतात आणि त्याची लांबी साधारणतः एक फूट असते. त्या पद्धतीने दिवसाची वाढ होते. त्या मांड अमावस्येपासून तर चैत्र अमावस्येपर्यंत हा प्रत्येक दिवस हा मांडीच्या लांबी एवढा वाढत जातो. अशा पद्धतीने मकर संक्रांत ते चैत्र अमावस्येपर्यंत दिवसाची वाढ होत राहते. मित्र, त्या दिवशी चैत्र अमावस्येच्या दिवसापासून प्रखर अशा उन्हाला उन्हाळ्याला सुरुवात होते आणि त्या उन्हाच्या धाकतेपासून शांतता मिळावी म्हणून थंड पाण्याची आवश्यकता असते. हा निसर्ग नियमाप्रमाणे हा सण साजरा केला जातो. मित्र, त्या दिवशी गावातून कुंभाराकडनं मातीचं मडकं, मातीचं माठ, मातीची घागर आणल्या जाते. त्याला घरामध्ये, देवघरामध्ये ठेवल्या जाते. त्याच्यामध्ये पाणी भरल्या जाते. त्याची विधिवत पूजा केली जाते आणि पूजा झाल्यानंतर देवाला त्यातलं पाणी अर्पण केल्या जाते. देवाला पाणी अर्पण केल्यानंतर घरात आणि अंगणात ते पाणी शिंपडल्या जाते आणि तेच पाणी गावातले जे पेनठाणे आहेत पेनठाण्यावर जाऊन देवाला अर्पण केले जाते. मित्रांनो, आणि तेव्हा एक सामूहिक अशी प्रार्थना केली जाते की या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये शांतता राहू दे, गावामध्ये शांतता राहू दे, गावामध्ये थंड असं पाण्यासारखं थंड असं वातावरण राहू दे, जेणेकरून झगडे भांडणं वैर वाढणार नाही. मित्र, त्या दिवशी खट्टमिट्ट गोडधोड जेवण बनवतात, देवाला ते अर्पण करतात, नैवेद्य दाखवतात आणि मोहल्ल्यामध्ये किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्याचं देवाणघेवाण करतात. त्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की गावामध्ये सौंदर्याचं वातावरण राहावं, समाज एकमेकापासून जवळ राहावा, प्रेमाचं वातावरण निर्माण व्हावं, अशी यामागची भावना आहे. मित्र हो, गोंडियन तीज त्योहार हे प्रकृतीसंमत आहे. मित्रांनो, या उत्सवामध्ये व्यक्तिविशेषला महत्त्व नाही, याच्यामध्ये लोकमंगल, समाजमूलक आणि लोककल्याणमूलक असा भाव सामावलेला आहे. मी आपणा सर्वांना याची माहिती देतो आणि जय सेवा, जय गोंडवाना करतो.